जायची असते
हे बोल सनाटा.
तू हा बोलते, बोल. हा बोल.
हा, बोल.
अरे बोल, अरे बोल, पुढे बोलते मी. हा बोल, घे, सुरुवात कर. तीन. दोन्ही रस्ता काढीला ग गाडीला मार्ग दाविला, डोंगर खोदून रस्ता काढीला ग गाडीला मार्ग दाविला.
<laughs>
हा, बोल बोल.
हा, मग आवाज घुमल, आवाज घुमल.
बोला.
थांबा थांबा.
रस्ता काढिला, गाडीला मार्ग दाविला, डोंगर खोदून रस्ता काढिला, गाडीला मार्ग दाविला, गाडीची बेल वाजते,
ढोल वाजतो.
गाडीची बेल वाजते, लग्नाचा ढोल वाजतो.
दीक्षिता बोले तिच्या
बाबांना कशी दिली दूर गावाला, दीक्षिता बोले तिच्या बाबांना कशी दिली दूर गावाला.
बाबांचे हेच सांगणे, सासऱ्यांशी नीट
वागणे, बाबांचे हेच सांगणे, सासऱ्यांशी नीट वागणे. खोदून रस्ता काढिला, गाडीला मार्ग
दाविला, रस्ता गाडीला,
डोंगर खोदून गाडीला मार्ग दाविला, गाडीची बेल
वाजते, लग्नाचा ढोल वाजतो.
गाडीची बेल वाजते,
लग्नाचा ढोल वाजतो. हे पुढे घ्या न बातमी करून होता पात करणार तिला शोभल सुन तुम्हाला, करणार पत्नी मी तिला शोभेल सुन तुम्हाला. बिचारा तिच्या बाबांना मुलगी द्याल काय आम्हाला, बिचारा
तिच्या बाबांना
मुलगी द्याल काय आम्हाला, मुलगा आहे का मला
राहणार मुंबईला, आहे का मला
मुलगा राहणार मुंबईला.
दीक्षिता.
उभे मंडपात दुरून होता पात पत्नी मी तिला शोभेल सून तुम्हाला करणार, पत्नी मी तिला शोभेल सून तुम्हाला.
विचारा
तिच्या आईला मुलगी द्याल काय आम्हाला, विचारा तिच्या आईला मुलगी द्याल काय आम्हाला, मुलगा आहे का मला राहणार मुंबईला, मुलगा आहे का मला राहणार मुंबईला.
दीक्षिता
मंडपातनी हो, हे मंदिर पातनी.
राजा राणी
ने अगरबत्तीचा सुटला सुवास, राजा राणी अगरबत्तीचा सुटला सुवास आहे ती
पुढे माझे बाबा
नमस्कार पुढे आहे
माझे बाबा कर नमस्कार.
टा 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 टा.
अगरबत्ती सुटला सुवास
राजा राणी अगरबत्ती सुटला सुवास.
सोला.
काळे मणी गंधनीला जोडले, पती देव तुमच्यासाठी
आई वडील सोडले,
पती देव
तुमच्यासाठी आई वडील सोडले,
आई वडील सोडले, सासू सासरे
जोडले,
पती देव
तुमच्यासाठी आई वडील सोडले,
पती देव
तुमच्यासाठी आई वडील सोडले.
गंधनीचे काळे मणी गंधनीला
जोडले,
पती देव तुमच्यासाठी भाऊ बहीण सोडले.